तारांगणी, शुक्राची मी चांदणी, लखलखत्या तेजाची झगमगत्या रूपाची रंभा जणू मी देखणी. रंगाच्या दरबारी मी वीज थिरकणारी, जलवंती लजवंती दरवळते मी कस्तुरी. फुलवंती फुलवंती.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा पण आपला व्हिडिओ अलाइट मोशनवरती होणार आहे. जे काही ट्रेंडिंग फुलवंती गाणं चालू आहे त्याच्यावरती हा व्हिडिओ होणार आहे. जसं की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल, सुरुवातीला व्हिडिओ खूप छान झालेला आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओमध्ये जे काही मटेरियल यूज केलेले जसे की बीटमार्क, जे के पिक्स आणि ऑल मटेरियल हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती भेटून जाईल. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं. टेलिग्राम चॅनलची लिंक आणि इंस्टाग्राम I डीची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जरा जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तर तुम्हाला काय करायचं, जे काही पिक आर्ट ॲप्लिकेशन हे तुम्हाला लागेल, हे तुम्हाला ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती इझिली भेटून जाईल. तर इथून अशा प्रकारे आधी हा जो काही पिक आर्ट ॲप्लिकेशन आहे याला ओपन करायचे. नंतर इथे जे काही तीन नंबरला मेक मेक अ कॉलेज नावाचे ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करायचे. आणि मी मित्रांनो इथून तुम्ही तुमचे कोणतेही नऊ फोटो घ्यायचे. आता जसं की इथून मी आता हे फोटो घेतोय, बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही कोणतेही नऊ फोटो घ्यायचे आहेत. ठीक आहे, तर बघू शकता इथून आता मी कोणतेही नऊ फोटो सिलेक्ट केलेले आहे. खाली इथं बघू शकता आणि खाली खूप सारे इथं तुम्हाला ऑप्शन दिसतील. यापैकी जो काही तीन नंबरला आहे हे फोटोंचा अल अल्बम येईल, तर या तीन नंबरच्या अल्बमवरती क्लिक करायचे, बघू शकता यावाला. ठीक आहे, आणि रेशोमध्ये यायचे खाली दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये स्क्रॉल करून पुढे यायचे आणि जे काही स्टोरी नावाची साईज आहे तर इथून याला सिलेक्ट करायचे आणि जे जे फोटो तुम्हाला ॲडजस्ट करायचे असतील तर त्या फोटोवरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही आजूबाजूला घेऊन खालीवरती घेऊन ॲडजस्ट करून घ्यायचे. ठीक आहे, बराबर इथून. ठीक आहे, आता एवढं झाल्यानंतर ओके करायचे आणि इथून वरती जे काही डाउनलोडचं ऑप्शन आहे, सेव्ह करायचं ऑप्शन आहे याच्यावरती क्लिक करून फोटोला सेव्ह करून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे आधी सुरुवातीला करून घ्यायचे. नंतर आपले अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि जे काही आपले बीटमार्क आणि इपिक लिंक आहे ते तुम्ही इनपुट करून घ्यायचे. आणि जर हे लिंक इनपुट होत नसतील तर तुम्ही x M L file input करू शकता. इथं तुम्ही टेम्पलेटमध्ये यायचे आणि वरती अपलोड नाव दिसेल, इथे x M L file upload करायचे आणि ते इथून अशा प्रकारे इनपुट होऊन जातील. ठीक आहे, त्यानंतर आता काय करायचं आहे, अशा प्रकारे आपला जो काही पहिला बीटमार्क प्रोजेक्ट याला ओपन करायचे आणि त्यानंतर इथं आधी मी तुम्हाला खूप सारे ग्रुप लावून दिलेले बघू शकता फोटोंचे, तर इथं तुम्हाला तुमचे फोटो लावायचे. ठीक आहे, आता काय करायचं, आता अशा प्रकारे सुरुवातीला यायचे डायरेक्ट, नंतर या प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, या बाजूच्या फोल्डरच्या नावावरती क्लिक करून पिक आर्ट नावाचं जे काही फोल्डर असेल याला सिलेक्ट करायचे आणि तो जो काही आपण फोटो क्रिएट केलेला आहे तर या फोटोवरती क्लिक करायचे आणि अशा प्रकारे पुढे यायचे. आपला जो काही सात पॉईंट अकरा सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे, या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथेपर्यंत ओढून घ्यायचे. नंतर फोटोच्या उजव्या साईडवरती क्लिक करून ठेवायचे. फोटोला अशा प्रकारे जे काही आपला आयडिओ आहे तर याच्यामधून अशा प्रकारे घ्यायचे, या रेक्टँगलच्या खाली घ्यायचे, ठीक आहे, सॉरी या रेक्टँगलच्या वरती घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे नंतर आपल्या या फोटो फोटोवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपरेटिव्हच्या ऑप्शनमध्ये येऊन जी ती जी काही रेस आहे तर हिला अशा प्रकारे चाळीसपर्यंत कमी करायची. आणि त्यानंतर आता जे काही आपले ग्रुप आहे तर ग्रुपमध्ये फोटो लावायचे. त्यासाठी काय करायचं, आता जो काही आपला पहिला ग्रुप आहे याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे, प्लसचा बटन क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून आपले फोटो असलेला फोटो सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही अशा प्रकारे फोटो घ्यायला सुरुवात करायची. शेवटी यायचे, फोटोला इथपर्यंत ओढून घ्यायचे आणि फोटोला अशा प्रकारे सर्व जे काही आपले रेक्टँगल लेयर्स आहे तर यांच्या खाली घेऊन घ्यायचे. फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये येऊन तीन नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून फोटोला अशा प्रकारे छोटं वगैरे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करून इथं लावून घ्यायचे बराबर, ठीक आहे. नंतर पुन्हा बॅक यायची. अशाच प्रकारे जो काही पुढचा फोटो आहे तर याच्यामध्ये याच्यामध्ये पण अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो लावून घ्या पटापट, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता आता हे दोघं ग्रुपमध्ये पण फोटो लावलेले. त्यानंतर इथं तुम्हाला पुढं अजून टोटल आपले पाच ग्रुप सॉरी पाच ग्रुप आहे तर हे पाच ग्रुपमध्ये पण तुम्हाला फोटो लावायचे. तर अशा प्रकारे जो काही आता पहिला ग्रुप आहे तर इथं क्लिक करून एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला येऊन प्लसचा बटन क्लिक करून इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायचे. अशा प्रकारे फोटो घ्यायचे. नंतर फोटोला इथं रेक्टँगलच्या खाली घ्यायचे, फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममधून फोटोला बराबर या चौकोनमध्ये लावून घ्यायचे. तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून झूम वगैरे करून बराबर इथं फोटो लावू शकता, ठीक आहे. अशा प्रकारे जे काही आपले पुढचे सर्व ग्रुप आहे तर यांच्यामध्ये पण तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या. तर मी पटापट यांच्यामध्ये पण फोटो लावून घेतो. तर मित्रांनो आता इथं बघू शकता हे जे काही चार ग्रुप होते तर हे चार ग्रुपमध्ये फोटो लावून लावून घेतलेले आहे. आता जो काही शेवटचा आपला वरचा पाच नंबरचा ग्रुप आहे तिथं पण तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्या, ठीक आहे. कोणताही तुम्ही अशा प्रकारे फोटो घ्यायचे. तर अशा प्रकारे फोटो घ्यायचे, शेवटी येऊन फोटोला इथपर्यंत ओढायचे आणि फोटोला खाली घेऊन घ्यायचे रेक्टँगलच्या खाली आणि फोटोला इथं बराबर लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता बघू शकता आपले सर्व ग्रुपमध्ये फोटो लागून घेतले गेलेले आहेत, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, अशा प्रकारे पुढे यायचे. इथं जे काही आता पुढे बीटमार्क आहे तर यांच्याप्रमाणे पण तुम्हाला तुमचे फोटो लावायचे. अशा प्रकारे आता जो काही पुढचा बीटमार्क आहे तर इथे यायचे, प्लसचा बटन क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायचे पुन्हा, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कोणताही तुमचा फोटो घ्यायचे, पुढच्या बीटमार्कवरती व्हायचे आणि पुढच्या पुढच्या भागात कट करायचे. तीन डॉटवरती क्लिक करून फिल पाच नंबरचे जे काही फिल कंपोजिशन एरिया नाव आहे तर याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे फोटोला झूम करून घ्यायचे. जर अजून तुम्हाला फोटोला झूम करायचे असं मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये तीन नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला पुन्हा अजून अशा प्रकारे झूम करून घ्या, ठीक आहे.
त्यानंतर काय करायचे, या फोटोवरती क्लिक करायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, डुप्लिकेट लेअर करून घ्यायचे. अशा प्रकारे जे काही दोन दोन बीटमार्कच्या पुढे आपण फोटो लावणार त्यांनाच तुम्हाला फक्त डबल फोटो बनवायचे आणि जे काही सिंगल बीटमार्कचे फोटो आहेत तर तिथे फक्त तुम्ही सिंगल फोटो लावायचे, ठीक आहे. आता मी पटापट हे सर्व फोटो लावून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता शेवटीपर्यंत जेवढेही बीटमार्क होते तर यांच्याप्रमाणे आपण मी फोटो लावून घेतलेले. तर फक्त तुम्ही काय करायचे, जे काही दोन दोन बीटमार्कवाले बीटमार्क असतील बघू शकता आपले, तर यांनाच फक्त तुम्ही डुप्लिकेट डुप्लिकेट फोटो करायचे अशा प्रकारे डबल, ठीक आहे. आणि जे काही सिंगल सिंगल बीटमार्क असतील तर त्यांना फक्त सिंगल फोटो लावायचे, ठीक आहे. जसं की इथं आता डबल बीटमार्क आहे तर इथं पुढचा फोटो मी डबल केलेला आहे आणि जे काही सिंगल बीटमार्कचे फोटो आहेत तर इथं फक्त मी सिंगल फोटो लावलेले आहे, ठीक आहे. अशा प्रकारे फोटो लावायचे, ठीक आहे. त्यानंतर एवढं सर्व झाल्यानंतर काय करायचे, आता तुम्ही अशा पद्धतीने पंचवीस पॉईंट पाच सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवर क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, त्यातून आपला जीपलचा फोल्डर सिलेक्ट करायचे. इथे मी तुम्हाला तीन सेकंदाचे एक ओव्हरले व्हिडिओ दिलेले, हा व्हिडिओ घेऊन घ्यायचे. या व्हिडिओवरती क्लिक करून ब्लेंडिंग ऑप्शनच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून लाईटनमध्ये जायचे आणि याला स्क्रीनमध्ये करून घ्यायचे. पुढच्या बीटमार्कवरती येऊन याचा जो काही पुढचा भाग असेल तर इथून याला डेल कट करून टाकायचे आणि काय करायचे, पुन्हा याच व्हिडिओवरती क्लिक करायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, कॉपी लेअर करायची. आता पुढच्या बीटमार्कवरती यायचे, या चौकोन बॉक्सवरती क्लिक करायचे, पेस्ट लेअर करायचे आणि पुढच्या भागातून कट करायचे, पुन्हा पेस्ट लेअर करायचे आणि पुढच्या भागातून पुन्हा कट करून टाकायचे. अशा प्रकारे जे काही शेवटचे तीन फोटो असतील तर यांना हा व्हिडिओ इथून लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा सुरुवातीला यायचे व्हिडिओच्या नंतर प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथून तुम्हाला एक अजून एक शेवटी एक ओव्हरले व्हिडिओ भेटेल तर हा व्हिडिओ घेऊन घ्यायचे आणि काय करायचे, या व्हिडिओवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑब्जेक्टच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटनवरती क्लिक करायचे आणि इथून याला स्क्रीनमध्ये करून टाकायचे. त्यानंतर अशा प्रकारे पुढे येत चालायचे. तर अशा प्रकारे पुढे येत चालायचे आणि इथं जे काही आपला एकवीस पॉईंट नऊ सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि या व्हिडिओचा जो काही पुढचा भाग असेल तर याला इथून कट करून टाकायचे. ब्लेंडिंग ऑपिसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे, याचे जे काही ऑपिसिटीची रेस आहे तर हिला इथून अशा प्रकारे सत्तरपर्यंत कमी करून घ्यायची, ठीक आहे. त्यानंतर नंतर आता सुरुवातीला आपण आपला व्हिडिओ लागून गेलेला आहे. आता आपल्याला इफेक्ट पेस्ट करायचे सर्व फोटोंना, त्यासाठी अशा प्रकारे बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टवरती यायचे आणि इथं बघू शकता इथं तुम्हाला दोन फोटो दिसतील. तर या आधी जो काही खालचा फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, तीन डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे खालच्या फोटोवरचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे जे काही आपले दोन बीटमार्क असतील तर इथे यायचे, ठीक आहे. जिथे आपलं दोन बीटमार्क असतील तर इथे यायचे पंधरा पॉईंट तेरा सेकंदाच्या बीटमार्कवरती. आता जे काही दोन दोन बीटमार्कचे आपण फोटो डबल डबल फोटो केलेले बघू शकता.
तर यांच्या खाल खालचे जे काही फोटो असतील तर हे खालखालचे फोटो अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करायचे. ठीक आहे, तर फक्त अशा प्रकारे जे काही डबल फोटो केलेले आपण तर त्यांच्या खा-, खालखालचे जे काही फोटो असतील तर यांनाच हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे, जो काही वरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट कॉपी करायचे, पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे आणि जे काही आता वरवरचे फोटो आहे डबल केलेले फोटोंच्या वरवरचे जे काही फोटो असतील तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. ठीक आहे, ठीक आहे. आणि फोटो जर मागे पुढे झालेले असतील तर तुम्ही काय करायचे, फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये यायचे आणि याला इथून अशा प्रकारे मध्यभागी घेऊ शकता. ठीक आहे, अशा प्रकारे आता जे काही वरवरचे फोटो असतील तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचं, जे जो काही आता याच्या पुढचा फोटो आहे आपला दोन नंबरचा तर याच्यावरची इफेक्ट अशा प्रकारे कॉपी करायचे, पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि अजून अशा प्रकारे पुढे यायचे. ठीक आहे, आता अशा प्रकारे पुढे यायचे, जो काही आता आपला एकोणीस पंधरा सेकंदावरती बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे आणि याच्या पुढचे जे काही दोन फोटो असतील तर हे दोघं फोटोंना अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून द्या. ठीक आहे, नंतर पुन्हा बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जो काही शेवटचा फोटो आहे तर याच्यावरची इफेक्ट कॉपी करायचे आणि पुन्हा बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, पुन्हा अजून अशा प्रकारे पुढे यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे पुढे यायचे आपला पंचवीस पॉईंट पाच सेकंदाचे बीटमार्कवरती आणि याच्या पुढचे जे काही आपले शेवटचे तीन फोटो असतील खालचे तर हे तिघं फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्या अशा प्रकारे. ठीक आहे, तर आता अशा प्रकारे जे काही शेवटचे तीन फोटो आहे तर यांना हा वाला इफेक्ट पेस्ट केल्यावर पुन्हा सुरुवातीला यायचे, पुन्हा जो काही आपला फोटो ग्रुप याला इथून एडिट ग्रुपमध्ये येऊन ओपन करायचे, सुरुवातीला यायचे आणि जी काही इमोजीची लेअर आहे तर याच्यावरती क्लिक करायचे एडिट टेक्स्ट. त्यानंतर जो काही वरती इमोजीचं नाव दिसेल फॉन्टचा तर याच्यावरती क्लिक करायचे, व्ह्यू ऑल फॉन्टवरती क्लिक करायचे, बाजूच्या तीन लाईनवरती क्लिक करायचे, इनपुट फॉन्टवरती क्लिक करायचे, इनपुट फॉन्ट्सवरती आणि पुन्हा बाजूच्या तीन लाईनवरती क्लिक करून इथून तुम्ही तुमचा फोनचा स्टोरेज सिलेक्ट करायचे आणि झिप फाईलचा फोल्डर सिलेक्ट करून खाली यायचे. खाली तुम्हाला इथे I O sixteen point चार इमोजीचा फॉन्ट भेटेल तर इथून याला ॲड करून घ्यायचे. त्यानंतर जे काही सर्व आपले इमोजीचे लेअर असतील त्यांना हा फॉन्ट लागून जाईल. ठीक आहे, त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेला आहे. आता सिम्पली वरती क्वालिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि इथं जो काही व्हिडिओचा ऑप्शनच्या बाजूला बाजूला ॲरो आहे तर याच्यावरती क्लिक करायचे, इथून क्वालिटीची रेस फुल वाढून घ्यायची. त्यानंतर खाली जे काही मोठे एक्सपोर्ट नाव आहे तर याच्यावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.